नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ सरळस्पष्ट वेध घ्यायचा आपल्याला तो आज उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी एक भाषण केलं. निमित्त होतं शिवसेनेचं वादग्रस्त मंत्र्यांविरुद्धचं आंदोलन. म्हणजे दिल्लीत तिथे वोट चोरी म्हणजे मतांच्या चोरीवरचं आंदोलन होतं इंडिया आघाडीचं. तिकडे मुंबई आणि महाराष्ट्रात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन होतं. वादग्रस्त म्हणजे चोर मंत्री म्हणून त्यांचा उद्धार होतो त्या मंत्र्यांच्या विरोधातलं. या भाषणात अवघं अकरा बारा मिनिटांचं भाषण, जास्त दीर्घकाळ उद्धव ठाकरे बोलले का? ते बोलले नाही. मात्र त्या अकरा बारा मिनिटांच्या भाषणांमध्ये त्यांनी काही तीर असे सोडले की त्यांनी नेमका वेध कुणाचा त्यांना घ्यायचा आहे ते अगदी स्पष्ट नसलं, त्यांनी नाव जरी घेतलं नसलं तरी सुद्धा एवढं नक्की की त्यातला एक उल्लेख मात्र फक्त आणि फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, मी उल्लेख केला त्यांचा, एकनाथ शिंदे हेच असावेत एवढं नक्की आहे. नेमकं उद्धव ठाकरे ज्या आंदोलनात सहभागी झाले ते आंदोलन सुद्धा एक प्रकारे ज्या मंत्र्यांच्या विरोधात ज्यांचा चोर मंत्री म्हणून तिथे उद्धार होत होता, ओके ओके वगैरे वगैरे खूप काही बोललं जात होतं. आणि त्याचबरोबर नव्यानं जसं रमी मंत्री, एक नवं नाव आणखी पुढे आलं ते म्हणजे हनी ट्रॅप मंत्री, त्याचबरोबर इतर अनेक म्हणजे डान्सबार मंत्री, सावली मंत्री, त्या सावली बार आठवत असेल तुम्हाला, अशा अनेक प्रकारे वादग्रस्त मंत्र्यांचा उद्धार करताना त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा रोखठोक सवाल विचारतानाच दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करत उद्धव ठाकरे नेमकं काय बोलले आणि ते नेमकं तो त्यांचा निशाणा नेमका कुणावर, एकनाथ शिंदेवरच का, त्यांच्यावरच आहे का, एकनाथ शिंदे यांच्यावरच, त्याचा आपल्याला वेध घ्यायचा आहे. आपण आधी एक एक करून उद्धव ठाकरे काय बोलले तेही पाहू.
आता तुम्ही ज्या घोषणा दिल्या या भ्रष्टाचारांचा करायचं काय, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत सुरतेला पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला. डोकं कुठे आहे? नुसते खोके, डोकं नाहीच आहे, बरोबर आहे, डोक्याच्या ऐवजी खोके आहेत, त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत.
हा होता पहिला मुद्दा की जिथं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट शब्दात आक्रमकपणे, अर्थात ती त्यांची आक्रमकता त्या पद्धतीने बोलताना त्यांच्याकडे खोके डोके नाहीच, अर्थात लोकांमधून तो आवाज आलेला, डोके नाही खोके, ते घोषणा देत होते. अशा मंत्र्याचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. तर ते बोलले अहो पण त्यांच्याकडे डोकं आहेच कुठे? तर गर्दीतून आवाज आला, खोके खोके, त्याचाच उल्लेख करत ते बोलत होते. पुढचा मुद्दा जो त्यांनी घेतला की जेव्हा अशा पद्धतीनं काही वादग्रस्त मंत्र्यांचे विषय आले तेव्हा उद्धव ठाकरे यांनी काय केलं स्वतः, आणि केवळ उद्धव ठाकरे यांनी नाही तर दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं काय धोरण होतं. म्हणजे तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरेंची आठवण सांगितली ना, ते एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदाच पहिलं बिगर काँग्रेसी सरकार जे सत्तेवर आलं ते म्हणजे शिवसेना आणि भाजपा युतीचं. तेव्हा मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात स्थापनेनंतर पहिल्यांदाच ब्राह्मण मुख्यमंत्री, म्हणजे खरं तर महाराष्ट्रात तसं होणं अशक्यच मानलं जायचं, मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ते करून दाखवलं. लोकांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी यांना स्वीकारलं. त्याच मनोहर जोशी यांच्या कारकिर्दीत ते जेवढा काळ होते सत्तेत, चार एक वर्ष असतील, त्यानंतर नेमकं काय घडलं तेही तुम्हाला सांगणार आहे. कारण आज उद्धव ठाकरेंनी तेच महत्वाचं सांगितलं नाही, तेही तुम्हाला सांगेन. मात्र ज्या चार मंत्र्यांचे राजीनामे घेतले त्याबद्दल उद्धव ठाकरे काय बोलले, नेमका त्यांचा हेतू काय होता त्यावरही मी भाष्य करेन. परंतु उद्धव ठाकरे काय बोलले ते आपण पाहूया.
आपलंही ज्या वेळेला सरकार होतं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, आजपर्यंतची अशी एक परंपरा आहे की कोणत्याही मंत्र्यावरती आरोप झाले तर त्याची जबाबदारी घेऊन किंवा त्याची जबाबदारी त्याला देऊन त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला जातो आणि चौकशीला सामोरं जावं लागतं. मी सुद्धा मुख्यमंत्री असताना राजीनामे घेतले. एक मंत्री तुम्हाला माहिती आहे कोण, अत्यंत वाईट आरोप होते, महिलेवरचे आरोप, बरोबर ना? त्याला सुद्धा वनवासात पाठवला होता ना, वनमंत्री होता, वनवासात पाठवला होता. अगदी केंद्रामध्ये सुद्धा अशा काही घटना घडलेल्या आहेत. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना पाच मंत्र्यांचे राजीनामे, शोभाताई फडणवीस, शिवणकर होते, मग घोलप होते, सुतार होते आणि आणखीन एक कोणतरी होते, रवींद्र माने, आपलेच होते काही. पण तरी देखील तेव्हा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की असं नाही चालायचं, जनतेच्या मनात संशय आहे, तुम्ही निर्दोष आहात ना, राजीनामा द्या, चौकशीला सामोरे जा, त्याच्यात निर्दोष असलात तर मी तुम्हाला पुन्हा तुम्हाला पुन्हा मंत्रिमंडळात घेईन. याला म्हणतात कारभार, याला म्हणतात मग ते एक आहे ना शब्द जनताभिमुख. आता जनताभिमुख नाहीच आहे, नुसतं पैसे गिळणारं मुख आहे यांचं.
आता उद्धव ठाकरे पुढे सुद्धा बोलले, पुराव्यांचा आरोप कसे आहेत तरी सुद्धा काही केलं जात नाही वगैरे. मात्र आता त्यांनी जे वक्तव्य केलं, जे म्हणाले ते की जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तेव्हा मंत्र्यांचे राजीनामे झाले. त्यांनी नावं घेतली, बबनराव घोलप नाशिकचे, शोभा महादेव शिवणकर नागपूरचे, शशिकांत सुतार पुण्यातले, रवींद्र मानेंचाही त्यांनी उल्लेख केला. चार मंत्री हे अण्णा हजारे, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे. अण्णा हजारे त्या सक्रिय होते, म्हणजे जे त्यांच्यावर टीका होते की भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे हे झोपले की काय, त्यांना गाढ झोप लागली की काय, आताच्या कोणत्याही भ्रष्टाचारावर आरोपांवर अण्णा हजारे क्वचितच बोलतात. तेही आतापर्यंत तरी अनुभव असाच आहे, ते भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांबद्दल नेत्यांबद्दल कितीही वादग्रस्त आरोप झाले ही बोलत नसतात. हे सत्य आहे, हे अनुभवलेलं सत्य आहे, त्यामुळे त्यात काही राजकारण नाहीये. मात्र त्या काळात जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तेव्हा अण्णा हजारे यांनी आंदोलन केलं, काही मंत्र्यांची नावं घेतली. तेव्हा आता उद्धव ठाकरे बोलले तसं बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्ट धोरण मांडलं, आरोप झाले, तुम्ही जर निर्दोष असाल तर राजीनामे द्या, बाहेर जा, जर स्वच्छ असल्याचं दिसून आलं पुन्हा या सत्तेत. इतकं सरळ स्पष्ट परखड मत मांडणारे बाळासाहेब ठाकरे त्यांची आठवण उद्धव ठाकरे यांनी आज आपल्या भाषणात करून दिली. काय नेमकं कारण लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज मैदान म्हणजे पूर्वीचं शिवाजी पार्क, तिथं ते म्हणा बोलत होते. का असं बोलले असतील ते? त्याचा आता संदर्भ तर आधी ते बद्दल काय बोलले की मी मुख्यमंत्री होतो तेव्हा एका वनमंत्री आला, म्हणजे त्यांचा रोख संजय राठोडांकडे त्यांना घरी पाठवलं, त्याचा त्यांनी उल्लेख केला. त्यांनी सांगितलं नसेल तरी अनिल देशमुखांचा राजीनामा झाला होता. शंभर कोटीचा आरोप परमवीर सिंहांनी केला, काही पुरावे नाही, पण राजीनामा झाला. नवाब मलिक तसे सुदैवी तुरुंगात गेले, त्यानंतर थेट ते सत्ताधारी महायुतीकडे गेले, त्यामुळे ते काही त्यांना राजीनामा तसा होता त्यांचा तो बराच काळ. आता मुद्दा कोणता आहे की उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कारकिर्दीत सुद्धा राजीनामा घेतला, त्यांची आठवण करून दिली. त्यांनी थेट एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान म्हणजे आतापासून जवळपास सव्वीस सत्तावीस वर्षापूर्वीपर्यंत मागे नेलं. दिवंगत ते कसे वादग्रस्त मंत्री, आरोप झालेले मंत्री यांचे राजीनामे घ्यायचे याचा खास उल्लेख केला. तो का केला असेल? पहा, राजकारण. उद्धव ठाकरे यांची एक प्रतिमा आहे, साधा सरळ माणूस अशी, तरी सुद्धा तेही राजकीय नेते, त्यांचा रोख, त्यांचा टोला हा फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठीच असावा, त्यात काही शंका नाही. म्हणजे खो डोके नाहीये तर खोके आहेत. तसंच कुणाचा उल्लेख, हनी ट्रॅप मंत्री म्हणजे तुमच्या समोर कोणीतरी आलं असेल भाजपाचं, त्यानंतर डान्सबार मंत्री तुमच्या समोर शिंदेच्या शिवसेनेचं कुणी आलं असेल, अशा प्रकारे रमी मंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, तसंच पैशांच्या बॅगावाले मंत्री, आठवा तुम्ही, एका मागोमाग एक अनेक मंत्र्यांची त्यांनी वेगवेगळी नावं घेतली आणि फडणवीसांना त्यांनी रोखठोक प्रश्न विचारला की का यांचे राजीनामे तुम्ही का नाही घेत, वरून दबाव येतोय का? तर मग खालच्या दबावाचा विचार करा. इतकंही त्यांनी फडणवीसांना आज सुनावलं. उद्धव ठाकरे हे सारं बोलत असताना जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करत बोलले तेव्हा स्वाभाविक एकनाथ शिंदे जे सारखं बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतात, सांगतात की मीच बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेतोय, त्यांचा पक्ष म्हणजे माझी शिवसेना, त्यांचा वारसा मीच पुढे नेतोय, असं सांगणाऱ्या एकनाथ शिंदे यांना त्यांनी अशी आठवण करून दिली की पहा, वादग्रस्त मंत्र्यांच्या बाबतीत बाळासाहेब ठाकरेंचं काय धोरण होतं, एक नाही दोन नाही चार पाच मंत्र्यांचे त्यांनी कसे राजीनामे घेतले. रवींद्र मानेंचा एक त्यांनी उल्लेख केला. या सर्व मंत्र्यांचे राजीनामे बाळासाहेब ठाकरेंच्या कडक धोरणामुळे झाले होते. आरोप झाला तरी राजीनामा द्यायचा, लोकांच्या मनात विश्वास राहिला पाहिजे, हे धोरण बाळासाहेब ठाकरेंचं होतं. हे त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याशिवाय अन्य कुणाला ते सांगत असतील तसं स्वाभाविक आहे. लोकांच्या मनात सुद्धा एक नरेटिव्ह सेट करण्याचा त्यांचा तो प्रयत्न, अर्थात ते वास्तववादी नरेटिव्ह की पहा बाळासाहेबांचं धोरण वादग्रस्त मंत्र्यांना कोणत्याही परिस्थितीत अभय देण्याचं नव्हतं, ते थेट राजीनामा घेत असत, हेच सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आता पुढचा मुद्दा जो आता आपण पाहत होतो तो मुद्दा की पुराव्यांसह आरोप तरी कारवाई नाही. काय बोललेत नेमकं?
उद्धव ठाकरे पाहूया.
ज्या पद्धतीने नुसते आरोप नाही केले आपण, अंबादास दानवे आहेत, अनिल परब आहेत, पुराव्यानिशी सभागृहामध्ये यांची लखतर आपण वेशीला टांगली होती. पुराव्यानिशी कोण डान्स बार चालवते आमचा मंत्री, कोण बॅगा घेऊन बसले हा आमचा मंत्री. पण एक गोष्ट विचित्र किंवा चांगली अशी पाहायला मिळाली की जसं अभ्यास कोणताही असो, तुमची आवड कोणतीही असो, पण तुम्हाला सत्ता टिकवण्यासाठी कोणतं तरी मंत्रिपद आपल्याला द्यावं लागतं. पण पहिल्या प्रथम असं झालं की एका व्यक्तीला आवडीचं खातं मिळालं. कोण? रमी मंत्री. हे रमी मंत्री आहेत, क्रीडा मंत्री कुठे आहेत? शेतकऱ्यांची चेष्टा करतात, शेतकऱ्यांना थट्टा, शेतकऱ्यांची थट्टा करतात आणि भर सभागृहामध्ये रमी खेळतात तुम्ही. म्हणजे कशात रमतात तुम्ही? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाहीये, लक्ष द्यायला वेळ नाहीये. आणि देवेंद्र फडणवीस, आम्हाला वाटलं होतं की त्या भाजपचे हे कोणतरी परंपरा पुढे चालवणारे असतील. आरोपानिशी, पुराव्यानिशी आरोप केल्यानंतर बिना चौकशी, चौकशी कसली करताय? का चौकशी करायची गरज नाही, मंत्र्यांची हकालपट्टी कर, केली जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती, असा विश्वास होता. पण मुख्यमंत्री सांगतात नाही, आम्ही त्यांना समज दिलेली आहे की या वेळेला रमी नको खेळू, हो, तीन पत्ती खेळ. ही समज, ही कोणती समज नाही, समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको, बॅग बंद ठेव. पुढच्या वेळेला तू सावली बार नेऊ ठेवू नको, भर उन्हाचा बार काढ. हे बघा आलो ऊन, मग सावलीमध्ये डान्स बार नको, उन्हामध्ये डान्स बार कर. आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेलं आहे, पुन्हा असं करायचं नाही. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
आता हा मुद्दा घेत पुढे उद्धव ठाकरे थेट राजकीय राजकारणात गेले, त्यावर सुद्धा आपण बोलू. मात्र आता त्यांनी जे म्हटलं लक्षात घ्या, त्यांचं लक्ष सरळ स्पष्ट दिसतंय, त्यांना फक्त आणि फक्त शिंदेच्या शिवसेनेचे आणि माणिकराव कोकाटे हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक मंत्री आणि गिरीश महाजन आणि ट्रॅप जेव्हाही उल्लेख होतो तेव्हा त्यांच्याच नाव चर्चेत येतं. त्याचं कारण लोढा नावाच्या एका तिकडच्या व्यक्तीनं एकनाथ खडसे सारखे आरोप करत असतात, ते सर्व तुम्हाला ठाऊक आहे. आणि हनी ट्रॅप प्रकरणाविषयी मुक्तपीठनं एक खास वेगळा शो सुद्धा केलेला, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की मुक्तपीठ व्ह्यूज चॅनलवर आपल्या युट्यूबवर जाऊन नक्की पाहतो. तर उद्धव ठाकरे एकीकडे राहुल गांधी दिल्लीत आंदोलन करत होते वोट चोरीच्या विरोधात, मतचोरीच्या बद्दल, निवडणुका चोरल्याचा त्यांचा आरोप, त्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊतही सहभागी होते. संपूर्ण इंडिया आघाडी आज एकवटलेली, ते दिल्लीत, इकडे गल्लीत उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना आक्रमकतेनं वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी तुटून पडल्याचं चित्र होतं. घोषणाबाजी, ते व्हिज्युअल, ते खरोखरच एक प्रकारचा वेगळा शो गल्लीमध्ये, मुंबई, महाराष्ट्रात एक एकनाथ शिंदे यांचे मंत्री आणि अजित पवार यांचे मंत्री, भाजपाचे मंत्री यांच्या विरोधात, त्यातही फडणवीसांवरही ते आक्रमकतेनं आज तुटून पडत होते. कदाचित त्यातून फडणवीसांना विरोधक पहा कशी बदनामी करतात हे करून एक कारवाईचं निमित्त सुद्धा मिळू शकेल. राजकारण फार वेगळं असतं हे लक्षात ठेवा. धनखडांचा विषय कुठून आला तेही तुम्ही पहा. धनखड काय नाही, त्यावर का बोलले उद्धव ठाकरे?
जर तुम्ही या भ्रष्टाचारांना पुरावे देऊन सुद्धा केवळ समज देऊन सोडून देणार असाल तर मग आमच्या उपराष्ट्रपतींना तात्काळ राजीनामा घेऊन त्यांना वनवासात का पाठवलं? धनखड कुठे आहेत? जगदीश धनखड अजून नुसतं ऐकलंय, राजीनामा का घेतला त्यांचा? त्यांनी राजीनामा का दिला? कारणच नाही समोर आलेलं. मी जेव्हा दिल्लीत गेलो होतो तेव्हा मला असं सांगितलं की धनखड हे या सरकारविरुद्ध काहीतरी कारस्थान करत असतील किंवा होते, हा संशय आला म्हणून त्यांना तडकाफडकी काढलं आणि गायबच केलं आणि गायब केलं. मग धनखडना का ना समज दिली हो की पुन्हा असं करायचं नाही हं? केलं तर मारेन ना, पट्टीने मारेन मी तुम्हाला.
बघा, मोदींच्या सत्ता काळात ते धक्का तंत्रासाठीच ओळखले जातात, मात्र जगदीप धनखड यांचा राजीनामा हा कदाचित भाजपासाठी सुद्धा मोठा धक्का होता. असं सांगितलं जातं की जगदीप धनखड गेली अनेक वर्ष जे भाजपासाठी खूपच कडवटपणे, आक्रमकतेनं, कधी बंगालचे राज्यपाल म्हणून कधी बॅनर्जींना जेरीस आणलेलं, उपस ते सभापती, कारण आपले उपराष्ट्रपती देशाचे हे राज्यसभेचे सभापती सुद्धा असतात, पदसिद्ध सभापती असतात, तिथं राहून सुद्धा त्यांनी विरोधकांना अगदी खासदार म्हणून वावरणं सुद्धा मुश्किल केलं. तेच धनखड जे भाजपासाठी मोलाची कामगिरी बजावत होते, तेच धनखड नंतरच्या टप्प्यात विरोधकांची हातमिळवणी करून मोदी सरकारला मोठा धक्का देण्याच्या प्रयत्नात होते, अशी सुद्धा चर्चा दिल्लीच्या सत्ता वर्तुळात आहे, त्यावर सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळेच कुठेतरी ज्या पद्धतीनं त्यांनी न्यायाधीशांच्या विरोधातला, न्यायाधीश वर्मांच्या विरोधातला महाभियोग विरोधकांचा प्रस्ताव स्वीकारला, त्यातून त्याचा स्फोट झाला आणि कुठेतरी भाजपाने, हे स्पष्ट बोलायचं तर अमित शहानी जे सांगितलं जातं त्यानुसार एका बैठकीत, अंतर्गत बैठकीत त्यांना जे सुनावलं त्यातून त्यांनी पुढचं पाऊल उचलायचं ठरवलं. त्याच वेळी भाजपाने सुद्धा ठरवलं बस झालं आता. उपराष्ट्रपती धनखड त्यावेळेचे, अर्थात आता ते माजी उपराष्ट्रपती झाले, त्यांनी राजीनामा दिला. अर्थात राजीनामा देताना त्यांनी काय अनेक जण खरं कारण मांडू शकत नसतात, अनेकदा ते अधिकृत कारण द्यावं लागतं. ते अधिकृत कारण धनखड यांच्या बाबतीत प्रकृती ठीक नसल्याचं होतं. मात्र संजय राऊत बोलले, इतर काही राजकीय नेते विचारतात. आज उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जाहीर आंदोलनामध्ये हा प्रश्न विचारलाय, जगदीप धनखड आहेत तरी कुठे? हे संपूर्ण राजकारण जे रंगत आहे, वादग्रस्त मंत्र्यांवरचे आरोप, वादग्रस्त निवडणूक आयोग, वादग्रस्त इतर काही यंत्रणा, आणि त्या त्या कुठेतरी लोकशाहीचा जीव गुदमरतोय का, हाच महत्वाचा प्रश्न आहे. आणि मुक्तपीठ लोकशाही प्रेमी असल्यामुळे या आणि अशा अनेक मुद्द्यांचा वेध सातत्यानं सरळस्पष्ट घेत राहील. तुम्ही जर आतापर्यंत हा व्हिडिओ माफ करा मुक्तपीठचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमच्या साथीनंच मुक्तपीठची स्वतंत्र पत्रकारिता, स्वतंत्र बाण्याची पत्रकारिता पुढे चाललेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांनाही तुम्ही शेअर करा, त्यांनाही सांगा मुक्तपीठ हे आपलं सर्वांचं स्व आपलं व्ह्यूज चॅनल आहे, हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलंच पाहिजे. आणि मुक्तपीठच्या अशा कार्यक्रमांमध्ये तुमचाही सहभाग तुम्ही युट्यूब व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न नोंदवत नक्की सहभागी होऊ शकता. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं न्यूज चॅनल.